नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अलंकार. अलंकार म्हणजे आज अलंकारची नमुना चाचणी मी इथे फळ्यावर मांडलेली आहे आणि ती चाचणीमधून तुम्हाला मी हे जेवढे अलंकार ह्या चाचणीमध्ये शिकवता येतील तेवढे मी तुम्हाला शिकवणार आहे. अलंकार म्हणजे सर्वांनाच माहिती आहे, अलंकार ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ दागिने, पण इथे अलंकार म्हणजे हे भाषेचे अलंकार आहेत. म्हणजे अलंकाराचा आपण का उपयोग करतो शरीरावर, तर आपल्या शरीराला एक सौंदर्य प्राप्त व्हावं म्हणून अलंकार वापरतो. तसं भाषेला सौंदर्य प्राप्त व्हावं म्हणून हे भाषेचे अलंकार वापरले जातात. तर भाषेचे अलंकार दोन प्रकारचे आहे, शब्दालंकार आणि अर्थालंकार. शब्दालंकार म्हणजे शब्दामुळे त्या भाषेला, वाक्याला एक अर्थ प्राप्त होतो, एक सौंदर्य प्राप्त होते, म्हणून त्याला शब्दालंकार म्हणतात. आणि अर्थालंकार म्हणजे तसं शब्दाला अर्थ किंवा सौंदर्य नसते, तर पूर्ण वाक्याला एका अर्थामुळे, म्हणजे असा एक अर्थ त्याला प्राप्त होतो, त्या अर्थामुळे त्या वाक्याला एक सौंदर्य किंवा नाद प्राप्त होतो, त्यामुळे त्याला अर्थालंकार म्हणतात. तर शब्दालंकार जे आहे ते तीनच आहेत, अनुप्रास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. आणि अर्थालंकार जे आहे ते 20 आहेत. तर त्याच्यातले जेवढे इथे घेता येतील तेवढे अलंकार मी आज तुम्हाला शिकवणार आहे, अगदी साध्या सोप्या उदाहरणासहित, आणि तुम्हाला चटकन समजतील, कायम लक्षात राहतील असा तर मी प्रयत्न करणारच आहे. नक्की माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ तो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सुरू करूया नमुना चाचणी अलंकारवर आधारित. पहिलं उदाहरण दिलेलं आहे, पुढील काव्य पंक्तीमध्ये कोणत्या कोणत्या अलंकारांचा वापर केला आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर आता पुढील काव्यपंक्तीत कोणत्या अलंकाराचा वापर केलेला आहे, तर वाक्य बघा काय आहे, कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. बघा वाक्य कसं आहे. आता हे अलंकाराचं वाक्य आहे, अर्थात याला सौंदर्य प्राप्त झालेलं आहे या वाक्याला. कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. आता हे जे वाक्य आहे त्या वाक्याला त्यांनी खाल चार पर्याय दिलेले आहेत, उपमा, दृष्टांत, यमक आणि श्लेष. आताच तुम्हाला मी अलंकाराचे प्रकार सांगितले, अलंकाराचे दोन मुख्य प्रकार सांगितले, शब्दालंकार आणि अर्थालंकार. तर ह्याच्यामधला हा उपमा जो आहे तो अर्थालंकार आहे, दृष्टांत हाही अर्थालंकार आहे, यमक हा शब्दालंकार आहे आणि श्लेष हाही शब्दालंकार आहे. ओके, त्यातला आता उपमा कसा ओळखायचा, तर त्या वाक्यामध्ये दिलेलं जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये सम, समान, याप्रमाणे ह्यासारख्या शब्दांचा वापर केलेला असतो त्या वाक्यामध्ये. लगेच आपले ह्या सम, ह्याच्यासारखे असे ते शब्द वापरलेले असतात. त्याच्यावरून आपल्याला लगेच कळते की ही उपमा, उपमा म्हणजेच काय, तर कोणाची तरी उपमा दिलेली असते. म्हणजे तर सूर्याप्रमाणे, चंद्राप्रमाणे वगैरे, म्हणजे असं शब्द त्या वाक्यामध्ये वापरलेले असतात. त्यामुळे उपमा हा अलंकार आपल्याला लगेच ओळखता येतो. दुसरा आहे अलंकार, हा पण अर्थ अलंकार आहे, दृष्टांत. आता दृष्टांतमध्ये काय असतं, तर एखादा विषय मांडण्यासाठी एखादा दृष्टांत म्हणजे उदाहरण दिलेलं असतं. म्हणजे तो विषय कसा पटवायचा ते पटवून देण्यासाठी एक उदाहरण दिलेलं असतं, दाखला दिलेला असतो, म्हणजे दृष्टांत दिलेला असतो. तर ते पण पाहूया, ह्याच्यामध्ये दृष्टांत दिलेला आहे का उदाहरण. तिसरा आहे यमक. यमक म्हणजे समान उच्चार, अर्थ वेगवेगळे पण समान उच्चार असतात आणि ते ठराविक ठिकाणी त्या शब्दांचा वापर केलेला असतो, त्यामुळे यमक जुळवले जाते. म्हणजे केला झाला, आला गेला. आता हे कसे यमक जुळले, दोन्ही शब्दांचे अर्थ वेगळे वेगळे, आला गेला शब्दांचा अर्थ वेगळे वेगळे आहे, परंतु इथे त्या शब्दांचं काय झालंय, उच्चार समान झालाय, त्यामुळे भाषेला, त्या वाक्याला एक नाद निर्माण होतो, सौंदर्य निर्माण होते, ते यमक. आणि शेवटचा आहे श्लेष. श्लेष अलंकारामध्ये काय असतं, शब्द एकच असतो पण तो वेगवेगळ्या अर्थाने वापरलेला असतो. वेगवेगळे अर्थ म्हणजे आता एकच नवरी, आता समजा हा नवरी म्हणजे इथे एक वाक्यच सांगते मी तुम्हाला, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. म्हणजे दोन्ही शब्द नवरी नवरीच आहेत, पण इथे दोन्ही शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरलेले आहेत. अर्थात पहिल्या वाक्यात काय बोलले आहे, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, म्हणजे जर श्रीकृष्ण नवरा आहे तर मी नवरी, नवरी म्हणजे इथे पत्नी झाली. दुसरं वाक्य काय बोलली ती, शिशुपाल नवरा मी नवरी, म्हणजे शिशुपाल जर नवरा आहे तर मी नवरी, नवरी म्हणजे मी लग्न करणार नाही. म्हणजे नवरी या शब्दाचे दोन अर्थ आहेत, म्हणजे एकाच शब्दाचे दोन अर्थ असतात, त्यावेळी तो श्लेष अलंकार असतो. आणि यमकमध्ये काय सांगितलेलं आहे मी, उच्चार समान असतात, अर्थ वेगवेगळे असतात. दृष्टांतमध्ये एखादा विषय पटवून देण्यासाठी दृष्टांत म्हणजे उदाहरण दिले जाते, आणि उपमा म्हणजे काय, ह्याच्या सम त्याच्या सम ह्याच्याप्रमाणे असे त्या वाक्यामध्ये असतात. आता हे जे वाक्य आहे, दुरून दिला जिवाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. आता ह्याच्यामध्ये कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, झाला, आता हे जे सांगितलं ना, ठराविक ठिकाणी समान उच्चार असलेले परंतु अर्थ वेगळे वेगळे असलेले शब्द वापरलेले असतात. कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसून दुरून कोणी जवळून वार केला, ही ते झाला आणि केला ही यमक जुळवलेली आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणता, इथे चुकून मी दोनदा कोणत्या वापरलेला आहे, फक्त कोणत्या अलंकाराचा वापर केला आहे, तर इथे यमक या अलंकाराचा वापर केलेला आहे. मला असं वाटते मी चारी तुम्हाला अलंकार नीट समजावून सांगितलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये झाला आणि केला हे यमक जुळलेले आहे, बाकी इथे सम वगैरे काही नाही आहे. दृष्टांत म्हणजे कोणतं उदाहरण दिलेलं नाही आहे किंवा एकाच अर्थाचे दोन शब्द पण नाही आहे, त्यामुळे हे यमक अलंकार आहे. दुसरं वाक्य पाहूया. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत, आता इथे बघा, आभाळागत म्हणजे आभाळाप्रमाणे माया तुझी आम्हावरी राहू दे हे वाक्य दिलेलं आहे. चार पर्याय दिले आहेत, अतिशयोक्ती, अनुप्रास, दृष्टांत आणि उपमा. आता इथे मगाशीच आलेत परत. अतिशयोक्ती म्हणजे इथे एखादा जो विषय किंवा एखादी जी कल्पना खूप फुगवून सांगितली जाते. खूप फुगवून म्हणजे एवढंसं काहीतरी असते, परंतु त्याची एवढी मोठी कल्पना, जसं बेडूक फुगून बैल झाला कसा, त्याप्रमाणे अतिशयोक्ती त्या उदाहरणामध्ये केलेली असते. दुसरं म्हणजे अनुप्रास हे जे आहे, हा अतिशयोक्ती हा अर्थालंकार आहे आणि अनुप्रास हा शब्दालंकार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये शब्द म्हणजे त्याच्यामध्ये ह्या अनुप्रास अलंकारामध्ये काय असतं तर एकच अक्षर, अक्षर बोलते हा मी, शब्द नाही, एकच अक्षर पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचा पुनरुच्चार केल्यामुळे त्या पूर्ण वाक्याला एक नाद निर्माण होऊन सौंदर्य, भाषेला सौंदर्य प्राप्त होते, त्यांना अनुप्रास म्हणतात. शब्दालंकारचे तीन सांगितले मी, एक अनुप्रास सांगितला, यमक आणि श्लेष, हे तीनच आहे शब्दालंकाराचे. त्याच्यातला अनुप्रास हा जो राहिला होता त्याचा पण मी तुम्हाला आता अर्थ सांगितलेला आहे की एकच अक्षर जे असतं त्याचं पुनरुच्चार होते, सतत सतत पुनरावृत्ती होते, त्यामुळे त्या भाषेला, वाक्याला एक नाद निर्माण होऊन सौंदर्य निर्माण होते, त्याला म्हणतात अनुप्रास. दृष्टांत म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे एखादा विषय पटवून देण्यासाठी एखादा दृष्टांत उदाहरण दिले जाते. आणि उपमा म्हणजे काय, त्याच्यामध्ये म्हणजे सम, समान, ह्याच्यागत, त्याच्याप्रमाणे असं त्या वाक्यामध्ये शब्दांचा वापर केला जातो. जसं इथे आभाळागत म्हणजे आभाळाप्रमाणे, आभाळासम, माया तुझी आमावर राहू दे. अर्थातच म्हणजे तुम्हाला समजलं असेल, आभाळागत म्हणजे आभाळाप्रमाणे, म्हणून हा कोणता आहे, उपमा अलंकार आहे. ओके, आता पुढचं बघूया. मरणात खरोखर जग जगते. मरणात खरोखर जग जगते. चार पर्याय दिले आहेत, विरोधाभास, दृष्टांत, उत्प्रेक्षा आणि सार. आता पाहूया बरं, विरोधाभास म्हणजे काय, दोन्ही पूर्ण एकमेकांच्या विरुद्ध शब्दांचा वापर केलेला असतो, त्याला म्हणतात विरोधाभास. म्हणजे एखादं उदाहरण देण्यासाठी दोन विरुद्ध कल्पना वापरलेल्या असतात, तो विरोधाभास. दृष्टांत, पुन्हा दृष्टांत झालेला आहे, विषय पटवून देण्यासाठी उदाहरण दिलं जातं. उत्प्रेक्षा, आता उत्प्रेक्षा हा पण आता हा विरोधाभास, हे चारीचे चारी जे आहेत ना ते अर्थ अलंकार आहेत. हा पण अर्थ अलंकार, हा पण अर्थ अलंकार, हाही अर्थ अलंकारांचे 20 प्रकार आहेत, उपप्रकार. त्यापैकी हे चार आहेत. मी तुम्हाला हे दोन समजावून सांगितले. उत्प्रेक्षा राहिले. उत्प्रेक्षामध्ये काय असतं, जसं उपमामध्ये तुम्हाला सांगितलं ना, त्या वाक्यामध्ये सम, समान, गत यासारख्या शब्दांचा वापर केला असतो, तसं उत्प्रेक्षामध्ये भासे, वाटे, जणू, जणू काय ह्या शब्दांचा वापर केला जातो. त्याच्यावरून ओळखायचं की ते वाक्य कशाचं आहे, कोणत्या अलंकाराचं, उत्प्रेक्षा. म्हणजे जणू काही ह्याच्याप्रमाणे दिसते, म्हणजे ती ती इतकी सुंदर दिसते जणू काही चंद्र, असं म्हणजे त्या शब्द जणू, जणू काही, वाटे, भासे ह्याच्याप्रमाणे वाटते, त्याच्याप्रमाणे भासते, ह्या शब्दांचा उपयोग केलेला असतो. तर ते वाक्य कोणतं असतं, उत्प्रेक्षा. आता शेवटी आहे सार. सार म्हणजे काय? सार ह्या शब्दामध्ये एखादी जी कल्पना मांडलेली असते ती कल्पना एक तर चढत्या क्रमाने असते किंवा उतरत्या क्रमाने असते. चढत्या क्रमाने म्हणजे त्या वाक्यामधून एखाद्याचा उत्कर्ष दाखवला जातो किंवा एखाद्याचं पूर्णपणे अपकर्ष म्हणजे त्याची पूर्णपणे काय झालेली असते, हानी झालेली असते वगैरे, असे त्याच्यातून त्या वाक्यातून दाखवली जाते. उदाहरणार्थ ज्योतिबा फुल्यांचं अतिशय प्रसिद्ध वाक्य आहे, विद्येविना नीती गेली, नीतीविना मती गेली, आणि ते सगळे इतके अनर्थ एका विद्येमुळे घडले. हे जे त्यांचं प्रसिद्ध वाक्य आहे ते सार ह्याचं अलंकाराचं आहे. म्हणजे त्याच्यातून माणूस शिकला नाही तर त्याचं किती नुकसान होते हे त्या वाक्यातून त्यांनी सांगितलेलं आहे. ते सारचं कळलं का? सार म्हणजे मी काय सांगितलं, एक तर उत्कर्ष दाखवला जातो किंवा अपकर्ष, म्हणजे चढत्या किंवा उतरत्या क्रमाने त्या वाक्याची कल्पना मांडलेली असते. आता ह्याच्यामध्ये लिहिलंय मरणात खरोखर जग जगते, म्हणजे मरण आणि जगणे ही दोन विरुद्ध कल्पना आहेत, त्यामुळे हे विरोधाभास हा अलंकार आहे. चौथं वाक्य पाहूया, देवा दीन दयाळा, देवा दीन दयाळा दूर द्रुत दास दुःख दूर दवडी शांतीच मजदे. अर्थात तुम्हाला समजलंच असेल, मगाशी मी तुम्हाला सांगितलंय, देवा दीन दयाळा दूर द्रुत दास दुःख दूर दवडी शांतीच मज दे. पाहूया चार कोणते कोणते पर्याय दिले. चेतन गुणोक्ती, अनुप्रास, यमक आणि रूपक. ह्याच्यातलं चेतन गुणोक्ती हा अर्थालंकार आहे, अनुप्रास शब्दालंकार आहे, यमक शब्दालंकार आहे आणि रूपक अर्थालंकार आहे. अर्थात चेतन गुणोक्तीमध्ये काय असतं, चेतन गुणोक्तीमध्ये एखादं म्हणजे त्या वाक्यामध्ये निर्जीव वस्तू जणू काही बोलतायत आपल्याशी अशी कल्पना केलेली असते. निर्जीव वस्तू म्हणजे घर, फळं, फुलं, कोणती पण अशा त्या वस्तू आपल्याशी बोलतायत, आपल्या कल्पना मांडतायत, स्वतःचे विचार मांडतायत, त्याला चेतन गुणोक्ती म्हणतात. अनुप्रासमध्ये मगाशी मी सांगितलं एकाच अक्षराची पुनरावृत्ती झालेली असते, त्यामुळे भाषेला त्या सौंदर्य प्राप्त होते. यमकमध्ये यमक जुळवले जाते, म्हणजे दोन समान उच्चाराचे पण वेगवेगळ्या अर्थाचे शब्द तिथे वेगवेगळ्या ठिकाणी ठराविक ठिकाणी वापरले जातात. आणि रूपकमध्ये एखादी कल्पना काय केलेली असते, मांडलेली असते. म्हणजे रूपकमध्ये काय असते, ह्याच्याप्रमाणे म्हणजे हे दुसरं कोणीही नाही, म्हणजे जणू आईसारखी आईच, बाकी कोणीही नाही असं सांगितलेलं असतं. म्हणजे हिचं रूप हेच, बाकी दुसरं तिची जागा कोणीही शिवाजी म्हणजे दुसरा शिवाजी होणे नाही किंवा आईसारखीच आई, हे रूपकमध्ये दाखवलं जाते. आता हे जे वाक्य आहे ते तुम्हाला इथे दिसते, द ह्या अक्षराचा सतत काय झालेली आहे? पुनरावृत्ती झालेली आहे. देवा दीनदयाळा, देवा दीनदयाळा, दूर द्रुत दास दुःख दूर दवडी शांती दे. द हा अक्षर सतत त्याचा पुनरावृत्ती झालेली आहे, त्यामुळे ह्या वाक्याला एक नाद निर्माण होऊन एक सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हे अनुप्रास शब्दालंकाराचं हे उदाहरण आहे. तर जास्तीत जास्त जितके घेता येतील तितके शब्दालंकार आणि अर्थालंकार मी या आत्ताच्या माझ्या तासाला मी घेतलेले. आवडले असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.